नमस्कार. पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी, ए बी पीचा राजीव खांडेकर आणि राहुल कुलकर्णी त्या मराठा आरक्षण आंदोलन सुरू होण्यापूर्वी त्या दोघांची भूमिका कोणी आणि का बदलली हे माझ्या कानावर पडत होतं. म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन उचलून धरण्यात या दोघांची आणि त्यांच्या वाहिनीची भूमिका जरांगे आणि मराठा आरक्षण या बाबतीमध्ये फेवरेबल होती आणि फडणवीसांच्या विरोधात होती. तो राजीव खांडेकर दिसतो भोळा, अंतरी नाना कळा. राहुलही फारसा वेगळा नाही. हरकत नाही, कालांतराने कधीतरी त्या दोघांची नेमकी भूमिका तुमच्यासमोर मी नक्कीच उघडी नागडी करणार आहे. पण मराठा आरक्षण आंदोलन पेटण्यापूर्वी हे दोघे एका मोठ्या प्रसंगात सापडले होते, कठीण प्रसंगात सापडले होते. मला वाटलं हे दोघंही आता या नेमक्या प्रकारामुळे चांगलेच अडचणीत येणार आहे. पण त्या संकटातूनही त्यांना बाहेर काढलं ते शरद पवारांनी. पवारांनी मराठा तरुणांचं नेतृत्व करणाऱ्या काही माझ्या जवळच्या मित्रांना या दोघांना संकटातून बाहेर काढायला सांगितलं आणि शरद पवारांचा थेट सिल्व्हर ओकवरून फोन आणि निरोप, साहजिकच माझे हे तरुण मराठा मित्र मागे सरले नाहीत. त्यांनी अगदी मनापासून या दोन्ही ब्राह्मणांना मदत केली, सहकार्य केलं आणि त्यानंतरच त्यांनी म्हणजे राहुल आणि राजीव या दोघांनी अगदी मनापासून फडणवीस विरोधी भूमिका घेतली आणि मराठा आंदोलनाला मदत केली, सहकार्य केलं. शरद पवारांचा मराठा आंदोलनाला, मराठा आरक्षण आंदोलनाला, त्या मोर्चांना, एकंदर साऱ्याच प्रकाराला सुरुवातीला नक्कीच आतून मोठा पाठिंबा होता, ते लपून राहिलेलं नाही.
अगदी पुराव्यांसहित ते फडणवीसांना माहीत होतं, कारण अजितदादा फडणवीसांचे जवळचे मित्र होते. पण मित्रांनो, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. शरद पवार मराठा आंदोलनाला मदत आणि सहकार्य करण्याच्या भूमिकेपासून आता बऱ्यापैकी अलिप्त आहेत, यावेळी बऱ्यापैकी दूर झाले आहेत. नेमकं कारण मला माहीत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. शरद पवारांना आरक्षण देणं अजिबात शक्य नाही ही भूमिका लक्षात आली की त्यांच्यात आणि मोदींमध्ये नेमकं बोलणं झालं. नेमकं कळलेलं नाही, पण ते सांगता येईल, कळल्यानंतर तुमच्यासमोर उघड करता येईल. पण यावेळी शरद पवार त्या भूमिकेपासून नक्कीच अलिप्त आहे, ती वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलन आता तो वाद सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये वास्तविक ती सारी बोलणी सुरू आहेत, किंबहुना विचारविनिमय सुरू आहे आणि त्या दोघांच्याच हातात या राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण देणं हातात आहे. फडणवीसांना ते अजिबात शक्य नाही. किंबहुना आतापर्यंत आपल्या या राज्याला मराठा समाजाचेच मुख्यमंत्री अधिक लाभले आहेत. अगदी यशवंतरावांपासून तर शरद पवार, विलासराव, शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, निलंगेकर, बाबासाहेब भोसले, पृथ्वीराज चव्हाण, अगदी आत्ता एकनाथ शिंदे असे कितीतरी मुख्यमंत्री. पण त्यातल्या एकाही मुख्यमंत्र्याला जर ते मराठा होते, त्यांचं आपल्या समाजावर प्रेम होतं, तर त्यांनी तेव्हाच या मराठा समाजाला आरक्षण देऊन मोकळं व्हायला हवं होतं. पण ते घडलं नाही, कारण ते शक्य नाही. आता पुन्हा ज्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री होण्याची मनापासून खुमखुमी आहे, त्यांना जरी उद्या मुख्यमंत्री केलं किंवा शरद पवारांना जरी पुढल्या पंधरा दिवसांसाठी या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून नेमलं, तरीही त्या दोघांना ते शक्य नाही. शरद पवार आता या आंदोलनापासून बऱ्यापैकी दूर आहेत. पण का कोण जाणे, यावेळेस जे आंदोलन सुरू होणार आहे किंवा सुरू होऊ घातलेलं आहे त्या बाबतीमध्ये वारंवार माझे जे त्या आंदोलनाशी संबंधित असलेले माहितगार आहेत, किंबहुना जे त्यावर पाळ ठेवून आहेत, त्यांनी दिलेली माहिती शॉकिंग आहे, ती खोटी ठरावी अशी मना मनापासून इच्छा आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा खलनायक ठरवण्यासाठी इतर कुठल्याही मराठा नेत्याचा, मोठ्या नेत्याचा, शरद पवार पद्धतीच्या नेत्यांचा फारसा सहभाग नाही, पण ते सारे संशयाची सुई एकनाथ शिंदे यांच्याकडे दाखवतात. आणि हे जर सत्य असेल तर कदाचित फडणवीस क्षणिक बदनाम होतील, पण फडणवीसांची नजर देखील बारीक आहे, त्यांच्याकडे गृह खातं आहे आणि हा प्रकार जर सत्य असेल तर त्यातून एकनाथ शिंदे यांचा नक्कीच फायदा होणार नाही. कुठल्याही असूयेतून त्यांना त्यातून काही मिळेल असं नक्की नाही, किंबहुना हाती येईल ती बदनामी आणि कदाचित मोदी आणि शहा यांचे जे आज ते फार लाडके आहेत त्या नजरेतून ते नक्कीच पडतील. कदापिही फडणवीस यांना खलनायक ठरवून ते नायक होतील, मुख्यमंत्री होतील हा प्रकार नाही. आणि जर हे सत्य असेल किंबहुना त्या पद्धतीचे प्रकार जे डोळ्यांनी दिसतात, कानावर येतात, मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांचं यांच्यावर माझं मनापासून प्रेम आहे. मी वारंवार ते सांगत आलो आहे. पण जेव्हा केव्हा या पद्धतीचं उथळ राजकारण त्यांच्याकडून खेळलं जात असेल तर मला असं वाटतं त्यांनी ते करू नये. उगाचच इतरांच्या सल्ल्यांवरून शिंदे यांना त्यात यश मिळेल असा दूरदूर प्रकार नाही, त्यांनी ते करता कामा नये. ते फडणवीसांच्या भारतीय जनता पक्षाच्या नजरेतून उतरतील ही वस्तुस्थिती आहे. राजकीय फायदा दूर, पण भलतीच किंमत त्यांना कदाचित त्यातून मोजावी लागेल. जर या यावेळच्या मराठा मोर्चाला, मराठा आरक्षण मोर्चाला त्यांची आतून मदत असेल. मला मराठवाड्यातला एक फार मोठा मराठ्यांचाच नेता म्हणाला की hemantjoshi शिंदेंच्या बाबतीमध्ये हा फारसा नवीन प्रकार नाही.
किंबहुना जर शिंदे यांचं सहकार्य जरांगे आणि मराठा आरक्षण मोर्चाला मराठ्यांना मिळालं नसतं तर जरांगे यांनी ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांच्या आधी प्रचारातून प्रसारातून फडणवीस यांच्यावर आगपाखड केली, त्यांच्यावर प्रचंड टीका केली, फडणवीसांना त्यांनी नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, पण त्या कुठल्याही प्रचारसभेतून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर कुठेही टीका केली नाही आणि त्याचा फार मोठा फायदा एकनाथ शिंदे यांना विधानसभा निवडणुकीत झाला. त्यांचे मोठ्या प्रमाणावर आमदार यासाठी निवडून आले कारण जरांगे यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा शिंदेंना होता. शिंदे यांना किंवा त्यांच्या उमेदवारांना सहकार्य करावं या बाबतीत जरांगेंची मूकसंमती संमती होती. असे खूप प्रकार आहेत, असे अनेक प्रकार कामावर येतात जे शॉकिंग आहेत. पण शिंदे यांना नेमकं लक्षात येत नाही की त्यातून फायदा अजितदादांना होतो आहे. अजितदादा पुढे निघून जातील, कारण अजित पवार हे अगदी मनापासून कुठेही आडपडदा न ठेवता फडणवीसांना, भारतीय जनता पक्षाला या आंदोलनादरम्यान सहकार्य करतायत. कुठेही दुटप्पी भूमिका त्यांनी घेतलेली नाही. आणि त्याचवेळी जर शिंदेंची भूमिका चुकीची असेल तर त्यातून नक्कीच शिंदे यांचं नुकसान होणार आहे आणि ते होता कामा नये असं वारंवार वाटतं. दुसरा एक आणखी महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जरांगेंचं हे आरक्षण आंदोलन पुन्हा सुरू झालं आहे, त्यानिमित्तानं आणखी एक व्हिडिओ मी त्यावर करणार आहे. अनेक सत्य किस्से तुम्हाला मी सांगणार आहे. पण फडणवीसांच्या सभोवताली जे काही स्वतःला मराठ्यांचे तारणहार किंवा मराठा तरुणांचे नेते म्हणून घेतात त्यांच्यात दम नाही. त्यांनी एक वेटोळ कळत नकळत फडणवीसांच्या सभोवताली निर्माण केला आहे.
त्यात मजा नाही, ते एक मृगजळ आहे. वास्तविक खऱ्या अर्थानं जे राज्यातले, मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले मराठा तरुण नेते या आंदोलनाला, या आंदोलनातली धग विझवू शकतात आणि सामंजस्यानं अनेक चांगल्या गोष्टी घडवून आणू शकतात, त्यांच्यापर्यंत फडणवीसांना जाऊ न देण्याची मोठी खुबी कोणीतरी आखलेली दिसते. अर्थात या पद्धतीच्या नेत्यांची नावं म्हणजे जे आम्ही फार मोठे आहोत असं भर दर्शवत आहेत त्यांची नावं तर मी नक्कीच उघड करणार आहे, पण जे या आंदोलनाची दिशा बदलवून जरांगे यांचं समाधान आणि फडणवीसांवरचं संकट दूर करू शकतात त्या नेत्यांची सुद्धा नावं मी नक्कीच उघड करणार आहे, ज्याची खऱ्या अर्थानं फडणवीसांना आजच्या तारखेला गरज आहे. मित्रांनो, हा विषय फार गंभीर आहे, अतिशय गुंतागुंतीचा आहे, त्यावर मी नक्कीच पुन्हा एकदा बोलणार आहे. तूर्त एवढंच, नमस्कार.